कृषी विभागामार्फत शासनाच्या ज्या विविध योजना आहेत या शेतकऱ्यांसाठी राबवल्या जातात. आता या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, तो नवीन शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. यानुसार कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळख क्रमांक जो आहे म्हणजेच farmer ID card हा अनिवार्य करण्यात आला आहे. या संदर्भातला शासन निर्णय आज जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन कृषी आणि पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग यांच्या अंतर्गत पाहू शकता यानुसारचा शासन निर्णय आहे. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या दृष्टीने उपरोक्त पाहू शकता निर्देशित शासन निर्णय अनुसरून राज्यात ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. आता या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या व ज्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच पाहू शकता फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांचा माहिती संच, त्याचबरोबर क्रॉपसोन रजिस्ट्री आहे व शेतांचे भूसंदर्भित जिओ रेफरन्स लँड पार्सल याचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहे. आणि त्यामधील पाहू शकता शेतकऱ्यांचे माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्यांची शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक farmer ID card हा देण्यात येत आहे. या संदर्भात पाहू शकता शासनपत्रान्वये करण्यात आलेल्या इतिवृत्ताच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे व दृष्टीने पाहू शकता कृषी विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer ID अनिवार्य करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाद्वारे पुढीलप्रमाणे निर्णय जो आहे हा निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय पाहू शकता कृषी विभागांतर्गत मार्फत राबवण्यात येणाऱ्या जे योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer ID दिनांक 15 एप्रिल 2025 पासून अनिवार्य करण्यात येत आहे. याचबरोबर कृषी विभागांतर्गत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र farmer ID अनिवार्य करत असल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादी सर्व संबंधित यंत्रणाशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करायची आहे. तर या संदर्भात पाहू शकता जो ID आहे शेतकरी ओळख क्रमांक त्यांच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच जमीन, जिओ रेफरन्स टॅग आहे, त्याचबरोबर पिकांसंदर्भातली माहिती ही सगळी याच्याशी कनेक्ट असणार आहे. तर यासाठी पाहू शकता ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer ID साठी नोंदणी केली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने पोर्टलवर नोंदणी करायची आहे. पाहू शकता यासाठी ग्राम कृषी विकास समिती CSC आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यायची आहे.
आणि शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक जो आहे आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. तर या संदर्भात पाहू शकता महत्त्वाचे अपडेट आहे. farmer ID हा कंपल्सरी करण्यात आला आहे. जे farmer ID card आहे हे आवश्यक आहे, शेतकरी ओळखपत्र क्रमांक. आणि या संदर्भातली पुढची कार्यवाहीसाठीची अपडेट जी आहे लवकरच जाहीर केली जाईल. अशा पद्धतीने हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी सुद्धा नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.